विनंती आहे तुम्हाला की निवडणुकीमध्ये समोरची येतील तेव्हा तुम्ही विचार काय तुम्ही केलं म्हणून. नगराध्यक्ष उमेदवार आले तुमच्याकडे म्हणा 2009 ते 2011 21, 12 वर्ष तुमच्याकडे आमदारकी होती. शिवाय देताय आम्हाला, मी आमदार नाही, मी खासदार नाही, टीका करते माझ्यावर, माझा काय संबंध आहे? मी शासनातच नाही ना. लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही निवडून गेलाय, कामं तुम्ही आणायची. पण तुम्ही मेहरबानी समजा माझ्यावर की मी ही सगळी कामं आणतोय. मी मेहरबानी करत नाही लोकांवर, पण मला वाजा तुम्ही वर मुख्यमंत्र्यांना भांडतो, मंत्र्यांना भांडतो, शहराकरता ही सगळं केलं पाहिजे म्हणून सांगतो. सुदैवानं पांडुरंगामुळे आपल्याला पैसा मिळतोय, लोक नाही म्हणत नाही. त्याला माझं ओपन चॅलेंज आहे, त्यांनी सांगावं माझ्या 11-12 वर्षाच्या बापाच्या कारकिर्दीमध्ये मी ही योजना पंढरपूरसाठी आणली. आज सगळे उमेदवार माघारी घेतो, चला त्यांनी सांगावं काय केलं. नदीवरती एक नारळ फोडलाय, अशोक चव्हाण मुख्यमंत्री हे आमदार झाले, अजून तशीच भिंत तसाच दगड आहे. जाऊन बघा तुम्ही, घाट बांधतो म्हणून अशोक चव्हाणाचा माझ्याकडे फोटो आहेत, बातमी आहे, सगळं. ओपन चॅलेंज, डिबेट करू आपण, करा माझं ओपन चॅलेंज. तेव्हा टीका करणं ही सोपं आहे, दुसऱ्याला खड्डा दाखवणार. तुझ्या हातात सत्ता आहे ना, 12 वर्ष दिली ना, का धूळबंद केलं नाही, का खड्डे बुजवले नाही, का रस्ते चांगले केले नाही? हे आमदार होते, त्यांनी किती पत्र दिली नाट्यगृहासाठी, किती निधी द्यावा म्हणून सांगितलं. ओपन चॅलेंज आहे. हे शासन आपल्या माग आहे म्हणून आम्ही करू शकतो. आणि ही मंडळी आज तुमच्या समोर येत आहेत आणि मत मागतायत, म्हणतात आम्हाला परिवर्तन करायचं. करा ना परिवर्तन, जनतेने केलं परिवर्तन, 21ला केलं, 25ला केलं. तुम्ही गेलता लोकांसमोर मत मागायला वडिलांच्या नावावर, लोकांना स्वीकारलं, जनतेने विठ्ठलमध्ये सुद्धा परिवर्तन केलं. परिवर्तन जनतेला कुठं करायचं चांगलं माहित आहे, कशात करायचं, कुठं करायचं. पण दुर्दैवानं माझा स्वभाव टीका करण्याचा नाही. अकाउंटेबिलिटी नावाची एक चीज असते आयुष्यामध्ये. मी राजकारण करतो, समाजकारण करतो, मोठे मला काही करत होते आणि ती अकाउंटेबिलिटी आम्ही पाळलेली. मी काय ठेकेदार नाही. मी इथला पंढरपुरातला गल्ली ना गल्ली, बोल ना बोल मला पाठ, कुठले काय प्रश्न आहे, आणि सगळ्या प्रश्नाला आपल्याला सामोरं जायचं. आणि ते बहादर सांगते काही फुलाचंच बोलते, ह्याच बोलते, अरे करतोय ते बोलतोय.